सुस्ते येथे ऍडिशनल ट्रान्सफॉर्मरचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन रखडलेल्या कामांना सुरू करून गती देणे लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आमदार अभिजित पाटील पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांना जादा वीज पुरवठा नियमितपणे व्हावा म्हणून अतिरिक्त पाच एमव्हीआर आर ट्रान्सफॉर्मर उभारण्यात येत असून या कामाचे भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले सुस्ते येथे असणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनमधून या अगोदर वीज पुरवठा अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता विजेची मागणी जास्त व पुरवठा कमी होत असल्याने विजपुरवठा खंडित होत असल्याने शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य नागरिक व ग्राहक यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे दिसून येत होते रखडलेल्या कामांना सुरू करून गती दिले लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम करत आलो असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले यावेळी विठ्ठलचे माजी संचालक रामदास चव्हाण तानाजी चव्हाण भीमाचे माजी संचालक तुषार चव्हाण अतुल चव्हाण धनाजी घाडगे विजय सुरवसे डीव्हीपीचे संचालक अनिल यादव सुरेश सावंत कुमार सालविठ्ठल सरपंच डॉक्टर आबासाहेब रणदिवे तानाजी सालविठ्ठल अविनाश नागटिळक अनंता चव्हाण अजित मुलाणी संजय लोखंडे सब सबडिव्हिजनचे पोतदार प्राध्यापक शरद चव्हाण तानाजी रणदिवे संचालक विठ्ठल रणदिवे नितीन सालविठ्ठल शिवाजी शिनगारे बाळासाहेब सालविठ्ठल शंकर सुरवे तानाजी नागटिळक बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते